सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
राजेंद्र घाडगे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्काराने सन्मानित. मिणचे तालुका हातकणंगले येथील सामाजिक कार्यकर्ते श्री राजेंद्र नानासो घाडगे यांना त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र शासनाने त्यांना साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. समाजातील दुर्बल, उपेक्षित आणि वंचित या वर्गासाठी त्यांनी केलेले सर्व कार्य व त्यांच्या या निस्वार्थीपणे केलेल्या उत्कृष्ट समाजकार्याबद्दल शासनाकडून त्यांना हा पुरस्कार देऊन त्यांचा गौरव केला आहे. यापूर्वी त्यांना सामाजिक संस्थांच्याकडून नवरत्न पुरस्कार, समाजभूषण पुरस्कार असे विविध सामाजिक संस्थांनी त्यांना पुरस्कार देऊन त्यांचा यथोचित गौरव केला आहे. सध्या ते महाराष्ट्र राज्य पुरोगामी संघर्ष समितीचे उपाध्यक्ष आहेत. त्यांच्या या सर्व समाजसेवेची कामात त्यांच्या धर्मपत्नीने त्यांना मोलाची साथ दिलेली आहे. त्याही काही वर्षापूर्वी गावचे उपसरपंच म्हणून त्यांनी काम केलेले आहे. एकंदर सामान्य कुटुंबियांनी समाजसेवेस वाहून घेतले आहे. शासनाने एका प्रामाणिक व सदैव कार्यरत राहणाऱ्या कार्यकर्त्याची या केलेल्या निवडीबद्दल सर्व समाज, आसपासची जनता व परिसरातून श्री घाडगे यांचे व शासनाचे सर्वत्र मनोमन मनोमन अभिनंदन होत आहे. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.